जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहर वेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा. संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन.
20 ऑक्टोबर. भगवंताला होता अर्पण, तेथे सुखदुःखाचे नाही कारण. सर्वस्वी व्हावे रामास अर्पण, हाच उपाय संगती साधूजन. रामास अर्पण व्हावे कोण्या रीती, त्याचा मार्ग सज्जन सांगती. प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान, तेथे प्रयत्नांचा उगम. अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण. उपास्य देवतेची करावी आठवण, मनाने जावे त्यास शरण. सद्गुरुसी झाला जो अनन्य, त्यास दुजे करणे नाही अन्य. सद्वृत्ती सद्गुण दुर्गुणादि विकार, हे सर्व करावे रामार्पण. त्यानेच रामाचे होऊन राहणे जाण. राजापोटी पुत्र जन्मा आला, राजपता हाती चालता आले त्याला. तैसे आपण व्हावे रामार्पण. विषयाचा न लागे तेथे लाग जाण. मनाने भगवंतास जावे शरण. व्यवहारात दक्षता ठेवावी आपण. अनन्य व्हावे रामास शरण. तुझे विण नाही मानणे काही अन्य. ठेवावा सदा मनी ध्यास, दया येईल रामरायास. जेव्हा मना सकट देह केला अर्पण, मग मरणाच्या भयाचे काय कारण.
परमार्थाचे मुख्य साधन. शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान. मुखी करावे नामस्मरण, हृदयी भगवंताचे ध्यान. याविण नाही दुजा उपाय जाण. सर्व काही करीत जावे, परी व्यवहारी न गुंतावे. ऐसे राहावे प्रपंचात, जसा पाहुणा वागे जगात. बाह्य सृष्टी विषयाकार, तेथे मन न गुंतू द्यावे जाण. देह लावावा प्रपंची, मन लावावे रामचरणी. लोभ्याचे चित्त पैशावरी, परिव्यवहार जैसा करी, तैसे मन ठेवावे रामावरी. प्रपंचात असावी हुशारी, चित्त एकाग्र न व्हायला कारण. विषय मानला आपण जाण, घार फिरते आकाशात, तैसे चित्त राहते विषयात. म्हणून दृष्टी ठेवावी त्याचे वर, जे स्वाभाविक आहे स्थिर. एकाग्रतेस करणे साधन, त्याला करणे जरूर नामस्मरण. एकाग्रतेस उपाय एकच खरा, नामी प्रेमा ठेवा पुरा. निश्चितपणा राखावा, साधनात जोर आणावा. विषयापासून निवृत्ती, जडावी नामाची प्रीती, त्याला दूर नाही रघुपती. व्यवहारात असावी दक्षता, परी राम चिंतित जावा सदा. प्रपंचात असावे लक्ष, तरी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष. परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले. मुलाबाळांचे करावे जतन, रामाने दिलेले हे जाणून. त्यांच्या लोभात न गुंतवावे चित्त, हाच परमार्थ सत्य. सर्व काही करावे, मी पणाने न राहावे. रामसेवा रामासाठी, न जाणावी विषयासाठी. प्रपंच न मानावा सुखाचा, तो असावा कर्तव्याचा. सदा राहावे सावध चित्त, मनाने भजावा भगवंत. आजचे बोधवचन. जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे. राम त्यास सांभाळिता, काळजीस कारण उरले नाही आता. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे. हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे. हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे. हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे.
हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळोनिया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.